नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक व सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? तर चला मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची भाव पातळी ही 5300 पासून 5800च्या दरम्यान आहे. आपल्याला हरभऱ्याच्या भावावरती सध्या दबाव दिसतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की 1 मार्च नंतर संपूर्ण देशामध्ये हमी भावावरती हरभऱ्याची खरेदी सरकार सुरू करणार आणि सरकारच्या या खरेदीमुळे 1 तारखेपासून हरभऱ्याच्या भावात चांगली तेजी येणार. 1 तारखेनंतर 100% वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव आणि 1 तारखेनंतर जर हरभऱ्याच्या बाजार भावामध्ये 200 ते 300 ची तेजी आली आणि हरभऱ्याचा बाजार भाव जर 5,500 ते 6,000च्या दरम्यान पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको पाहिजे असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा निर्णय घेणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा एवढाच सल्ला आहे की हरभऱ्याच्या भावात ही तेजी येण्यापर्यंत वाट बघावी आणि त्यानंतर आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार विक्रीचा निर्णय घ्यावा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.